समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी परिश्रम घेतलेले आहेत. त्यातलेच अजय पाटील साळुंके वैजापूर इथं आलेले आहेत. त्यांनाही आपल्या भावना व्यक्त करायच्या आणि आपल्या समाजाला काही संदेश द्यायचा आहे.
छत्रपती शिवरायाला वंदन करून, पुण्यश्लोक अहिल्यादेवींना या ठिकाणी वंदन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून, सर्व महापुरुषांना वंदन करून, येळकोट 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 येळकोट. या ठिकाणी संघर्षयोद्धा दीपक भाऊ यांनी जे या ठिकाणी उपोषण तुमच्या आमच्या या ठिकाणी न्याय हक्कासाठी चालू केलेलं आहे, कारण तुम्ही आणि आम्ही वेगळे नाही, कारण की या राज्यातला दोन नंबरचा या ठिकाणी जर या ठिकाणी बांधव सगळ्या संख्येने जर कोण असेल तो त्या ठिकाणी धनगर समाज आहे. आणि म्हणून आजपर्यंत मराठा समाज आणि धनगर समाज या ठिकाणी एकत्रित आपण या ठिकाणी ग्राउंड लेवलला वागत असतो. आणि म्हणून जी मागणी योग्य आहे, जी मागणी संविधानिक आहे आणि त्या मागणीला पाठिंबा देणं हे या ठिकाणी प्रत्येक चळवळीतील कार्यकर्त्याचं हे आद्य कर्तव्य असतं. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या तालुक्यातून बाळासाहेब जानराव असतील, या ठिकाणी साई भाऊ असतील, सर्वच्या ठिकाणी आम्ही टीम पैठणीतून पवन भाऊ शिसोदे असतील, हे सर्व या ठिकाणी आम्ही आलेलो हे पाठिंबा देण्यासाठी. याचं महत्वाचं कारण म्हणजे मी देखील चौदा चौदा पंधरा पंधरा दिवस मराठा आरक्षण असेल, शेतकरी या ठिकाणी चळवळ असेल याच्यामध्ये उपोषण केलेले. माझं नाव तुम्ही बघितलं असेल, मी हसन मुश्रीफची देखील गाडी फोडलेली आहे. तुम्ही असं म्हणशाल हे कसं, हे सांगणं गरजेचं आहे की जो जिस भाषा में समझता है उसे उसी भाषा में समझाना पड़ता है. आणि या ठिकाणी म्हणून जर या सरकारला ही जर जाग येत नसेल तर आम्ही देखील तुमच्या खांद्याला खांदा लावून जर दीपक भाऊच्या केसाला जर धक्का लागला तर या ठिकाणी आम्ही तुमच्या सोबत चोवीस तारीख असो का बावीस तारीख असो का एकवीस तारीख असो, तुम्ही जेव्हा जेव्हा आवाज द्याल त्या त्यावेळेला आम्ही परिवार असा म्हणतोय. आम्ही नुसतं एकटं बोलत नाही, आमच्या पत्नीने देखील आमच्या सोबत उपोषण केलेले भाऊ शेतकऱ्यासोबत. मी आतापर्यंत चार ते पाच एकर जमीन या चळवळीसाठी विकलेली आहे. म्हणजे या ठिकाणी मला येऊन एक आनंद झाला की या ठिकाणी फक्त मोठ्याला एंट्री नाही, आणि ज्याचं काम आहे त्याला व्यासपीठावर घेतलं जातं. हे प्रथम मी तुमचं या ठिकाणी कौतुक करतो, कारण हे बघायला अनेक आंदोलन झाले या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, परंतु हे बघायला मिळालं नाही की ज्याचं काम आहे त्याला या ठिकाणी वरती घेतलं जातं. म्हणून भावांनो, तुम्हाला जर वरती यायचं असेल तर ही सुवर्ण संधी तुम्हाला आलेली आहे. या आंदोलनामध्ये तुमचं एसटीचं आरक्षण घेण्यासाठी दीपक भाऊच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहा. जो तुम्हाला सरकारने वादा केलता दोन हजार चौदा मध्ये तो मिळवण्याशी थांबू नका. ज्याला जिथं वाटेल ज्याला आदेश येईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं रस्त्यावर उठू उतरून या ठिकाणी लढाई लढा. हे सरकार कोणतंही असो, या सरकारला संविधानाची भाषा कळत नाही. ज्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण मिळालं आता त्यावेळेस आमच्यासारखे या ठिकाणी हसन मुश्रीफाची गाडी म्हणजे बत्र्याची गाडी असेल, या ठिकाणी अनेक लढाई दिले, मला हातापार व्हावं लागलं होतं. मी ह्या बीडमध्ये ह्या जालन्यामध्ये इथेही मोठं आंदोलन उभं केलं होतं शेतकऱ्यांसाठी. एवढं या ठिकाणी जीवावरती उद्धार व्हावं लागतं, नुसतं घरात बसून या ठिकाणी होत नाही, लक्षात असू द्या. हे दीपक भाऊ केदा दीपक भाऊ या ठिकाणी बोऱ्हाडे या ठिकाणी हे संघर्ष ते संघर्ष करत आहे तुमचे लेकरं बाळ सुखी व्हावे म्हणून. आणि जर तुम्हाला हा लढा यशस्वी करायचा असेल तर आमचा आणि या आरक्षणाचा कुठलाही संबंध नसताना आम्ही तुमच्या पाठीमागे म्हणण्यापेक्षा खांद्याला खांदा लावून लढायला तयार आहे. आणि तुमची पण जबाबदारी आहे की हा वाघ जगला पाहिजे. अरे लाख मेले तर चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगणं गरजेचं आहे. अरे उपोषणाला काय तकलीफ होते हे मला या ठिकाणी माहित आहे. पंधरा पंधरा सोळा सोळा दिवस ज्यावेळेस उपोषणाचा पाच दिवस झाले, सोपा नाही भावांनो. एक वेळेस रस्त्याची लढाई सोपी आहे, एक वेळेस दोन दिवस जेलमध्ये राहणं सोपं आहे, तिला सर्व मिळतं. परंतु हे या ठिकाणी उपोषण राहिल्यानंतर अंतुर किडनीवर परिणाम होतो, लिव्हरवर परिणाम होतो. भाऊ एकच मिनिट या ठिकाणी एवढा परिणाम होत असताना हा संघर्ष होता जर तो विचार करत नाही आणि त्यांच्या परिवाराचा ते जर विचार करत नाही, आणि तुम्ही आम्ही या ठिकाणी जर परिवाराचा विचार करत बसलो तर तुम्हाला न्याय मिळणार नाही, ध्यानात ठेवा. आणि म्हणून हा जनसामान्यातला संघर्ष होता. क्रांती आतापर्यंत या देशामध्ये जनसामान्य लोकांनी केलेली आहे, ते विकल्या जात नाही, ध्यानात ठेवा. अरे गरज पडली तर आमच्यासारखे झोळी घेऊन दहा दहा रुपये मागतील, परंतु आम्ही विकला जात नाही. आणि म्हणून असेच लोक न्याय मिळवू शकतात. म्हणून तुमचा समाज आता संघटित होणं गरजेचं आहे. आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी आहोत. या ठिकाणी माता माऊली देखील उपस्थित आहे आणि आम्ही देखील या पत्नी माझ्या पत्नीसह तुमच्या मागे वैजापूरमध्ये बाळासाहेब जानराव असतील, आमचे साईभाऊ असतील, हे जेव्हा जेव्हा आवाज देतील, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, आम्ही ताकदीनं आमच्या कुटुंबाचा हजर राहू एवढ्याच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. आणि मला या ठिकाणी संयोजकाने दोन शब्द बोलण्याची संधी दिली, कारण चळवळीच्या लोकांना टाळलं जातं भाऊ, परंतु इथं मला बघायला मिळालं चळवळीला त्यागाला किंमत आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी माझे एक भाऊ म्हणून तुम्हाला या ठिकाणी वंदन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपून या ठिकाणी रजा घेतो. आणि एकच आवाज द्या, येळकोट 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 येळकोट, एस टी आरक्षण आमच्या हक्काचं, एस टी आरक्षण आमच्या हक्काचं. धन्यवाद.
मराठा समाजाचा इथे फार
सगळ्या सगळ्या स्टेज स्टेजवरच्या समाज बांधवाला विनंती आहे की सगळे खाली उठून थोडं बसावं, ही विनंती आहे मला, ही माझी विनंती आहे सगळ्याला.
इथं
खुर्च्या घ्या आणि खाली बसा.
इथं आलेला प्रत्येक जणाला वाटतं आपण स्टेजवर आलं पाहिजे. खरं तर आम्हालाही वाटतं आपण दीपक भाऊला भेटलं पाहिजे, पण काही नाईलाज असतो. आपली आणि दीपक भाऊची लांबूनच भेट होते, जवळून कोणाला भेटता येत नाही. त्यामुळं मी जिल्हा संयोजन समितीच्या वतीनं आपली सगळ्यांची माफी मागतो. कारण आज आम्ही जरी इथं स्टेजवर असेल तर तुमचाही तेवढाच पुढाकार महत्वाचा आहे. कारण समाज पाठीमागं असेल तर सगळ्या गोष्टी शक्य होत असतात. म्हणून परत एकदा तुमची सगळ्यांची माफी मागतो.
या ठिकाणी आताच मराठा समाजाचे योद्धे ज्यांनी आरक्षण लढा दिला असे पाटील यांनी अतिशय चांगलं भाषण केलं. नक्कीच मराठा समाजाचा संपूर्ण पाठिंबा आपल्याशी आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी यानंतर ग्रामपंचायत कार्यालय कारला आपल्या आरक्षणाचे आणखीन एक उपोषण करते रामराव कोल्हे आणि त्यांचे सर्व सहकारी हे पाठिंबा देण्यासाठी इथे येत आहेत.
हॅलो, मी पंकज देवकते, पंढरपूर. पंढरपूरमध्ये ज्यावेळेस धनगर समाज एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी उपोषण करण्यात आलं होतं, त्यावेळेस उपोषणाला बसलेल्या सर्व समाज बांधवांनी त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व विभागाचे सचिव यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आपल्या समाजातील एक शिष्टमंडळ पाठवलं होतं. त्या शिष्टमंडळामध्ये मीही एक सदस्य म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो. तर त्यावेळेस तत्कालीन सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी आणि राज्यातील सामाजिक न्याय विभाग असेल, मागासवर्गीय विभाग असेल, सर्व विभागांच्या सचिवांनी आपल्याला एक लेखी पत्र दिलेलं आहे. तरी या आंदोलनाला नेतृत्व करणाऱ्या सर्वांना मी एक विनंती करतोय की त्यावेळेस असणाऱ्या खिलारे दाम्पत्याचे जे दाखले आहेत ते दाखले रद्द करण्यात येतील म्हणून सात दिवसाची मुदत दिली होती. ते दाखले सरकारने रद्द केले आहेत, परंतु दुसरी धनगर समाज एस टी आरक्षणाची अंमलबजावणीची मागणी पंधरा दिवसामध्ये पूर्ण करू असं आश्वासन आपल्याला लेखी दिलेलं आहे. त्याचं पुढे काय झालं या प्रश्नावरती आपण या संयोजन टीमनं आंदोलन नेतृत्व करावं.
हॅलो हॅलो, मी अंकुश वाघे, राहणार देगलूर, जिल्हा नांदेड. आज आपण जालना येथे एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी जो दीपक भाऊ बोऱ्हाडे यांच्या समर्थनात जो काही उपोषण चालू आहे, त्या उपोषणाला भरभरून असा प्रतिसाद धनगर समाजाकडून भेटत आहे. तरी आम्ही
कृपया करून सगळ्या मल्हार बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे.
अडीचशे किलोमीटर येऊन दीपक भाऊ बोऱ्हाडे यांच्या उपोषणास आम्ही पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तरी धनगर जमात धनगर जमात ही राज्यकर्ती जमात आहे. धनगर जमात ही मेंढपाळ जमात नसून तर राज्यकर्ती जमाना जमात आहे.
ज्या धनगर बांधवांना उपोषणासाठी दिलेले त्यांनी स्टेजच्या खाली स्टेजला देणे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी अठ्ठावीस वर्ष राजकारभार केलेले आहे. तरी आपल्या समाजाला
उत्पन्न बाजार समिती सभापती आमदार एक हजार बाबुराव भिका आस्कर वाकोद पाचशे रुपये, कैलास पाटील वाकोद.
जो कोणी हॅलो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अठ्ठावीस वर्ष राजकारभार केलेले आहे. त्यांचा आदर्श ठेवून धनगर समाजाने दीपक.